Karheche pani खंड पहिला. आत्मवृत्त Acharya Atre. प्रकरण एकावन्नवे. मुंबई ते एडन. पुण्याच्या शिक्षाविचार मंडळाने त्यावेळचे मुंबई इलाख्याचे शिक्षणमंत्री नामदार हरिभाई देसाई ह्यांच्या अध्यक्षतेखाली मला निरोप देण्याचा समारंभ घडवून आणला. त्या प्रसंगी पुण्यातले शेकडो दुय्यम शिक्षक आणि शाळाप्रमुख उपस्थित होते. तीस जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी इंग्लंडला जाणारी रॅनपुरा बोट ही मुंबईहून सुटणार होती. म्हणून माझ्या मित्रांचा, आप्तांचा आणि विद्यार्थ्यांचा निरोप घेऊन मी आदल्या दिवशीच सकाळच्या एक्सप्रेसने पुणे सोडले. पुणे सोडताना हृदयात कितीतरी भावनांचा कल्लोळ उडाला. परदेशी जाण्यासाठी स्वतःचे घर आणि गाव सोडताना मला काय वाटते याचा प्रत्यक्ष अनुभव असल्याखेरीज त्याची कल्पना कशी येणार? स्नेहाच्या, नात्याच्या, सहवासाच्या नि कृतज्ञतेच्या कितीतरी सूक्ष्म तंतूंनी आपण आपल्या स्वधामाशी जखडलेले असतो. ह्या कोमल बंधनांची कठोर जाणीव परदेशगमनाच्या वेळी आपल्याला असह्य होते. अश्रुपूर्ण नेत्रांनी आणि व्याकुळ मनाने मी पुणे सोडले. नदीच्या पुलावरून गाडी जात असताना सकाळच्या अस्पष्ट धुक्यातून किंचित वर डोकावणाऱ्या पर्वतीचे शिखर सहज दृष्टीला पडले. वाटले की इतक्या वर्षांची पूर्वीची ओळख मनात आणूनच जणू काही पर्वती मान उंचावून मोठ्या ममतेने मला निरोप देते आहे. गाडी झपाट्याने चालू लागली. परिचित स्थळे एकामागून एक दृष्टीआड होऊ लागली. त्यावेळी त्यांच्याकडे पाहण्याची माझी दृष्टी निराळी होती. सोन्याच्या राशीकडे आबाळभूत हावरेपणाने बघणाऱ्या एखाद्या कंजूषाच्या नजरेने पुण्याच्या परिसरातील त्या परिचित प्रदेशाकडे, टेकड्यांकडे, झाडांकडे आणि दगडमातीकडे मी डोळे भरून भरून पाहत होतो. आज त्या दगडमातीला माझ्या दृष्टीने सोन्याची किंमत आलेली होती. मी मनात म्हटले, आज पुणे सोडताना जर माझ्या मनाची ही स्थिती, तर उद्या हिंदुस्थानचा किनारा सोडताना माझे कसे होणार? मुंबईस पोचल्यानंतर मला इतकी कामे करावयाची होती की त्यांच्या गर्दीत पुण्याहून निघताना मनाला वाटणारी विषण्णता कुठल्या कुठे वितळून गेली. थॉमस कुक कंपनीच्या ऑफिसात जाऊन मी माझे प्रवासपत्र घेतले. दीडशे रुपयांचे इंग्रजी नाणे बदलून घेतले. एवढीच रक्कम बरोबर घेऊन मी लंडनच्या प्रवासाला निघणार होतो. बारीकसारीक सामानाची जी काही खरेदी करावयाची होती ती त्याच दिवशी करून टाकली. दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता वैद्यकीय तपासणीसाठी बंदरावर गेलो. बोट साडेबाराच्या सुमारास निघावयाची होती. तपासणीच्या जागी परदेशी चाललेल्या उतारूंची नि त्यांना पोचवण्यासाठी आलेल्या लोकांची कोण गर्दी उडाली होती. कोणी कोणाशी हस्तांदोलन करीत होते तर कोणी कोणाच्या गळ्यात हार घालीत होते. त्या गर्दीत विलायतेचे यात्रेकरू त्यांच्या झगझगीत पोशाखामुळे प्रामुख्याने चमकत होते. एवढ्यात उत्तर हिंदुस्थानातून येणाऱ्या मेलच्या उशिरामुळे बोट संध्याकाळी निघणार असल्याचे जाहीर झाले.
त्यामुळे तपासणीची वेळही पुढे ढकलण्यात आली. मला निरोप देण्यासाठी दहा पंधरा मंडळी बरोबर आलेली होती. एवढ्या साऱ्या मंडळींनी बंदरावर पाच सहा तास बसून करावयाचे काय? एवढ्यात बोटीवरचा एक अधिकारी ओळखीचा निघाला. त्याच्या वशिल्याने आम्हा सर्व मंडळींना बोटीवर निर्धास्तपणे जाता आले. नाहीतर बोट पाहण्याचा दर दर माणशी तीन रुपये होता. रॅनपुरा बोट ही पी अँड ओ कंपनीच्या उत्कृष्ट बोटींपैकी एक होती. एखाद्या अजस्त्र डोंगराप्रमाणे ती धक्क्याला लागून उभी होती. तिची लांबी साडेसातशे फूट आणि रुंदी दीडशे फूट होती. तिची भारवाहक शक्ती सतरा हजार टन होती. बोटीला एकंदर ए बी सी डी असे चार डेक्स होते. बोटीतून हिंडताना आपण एखाद्या भव्य राजप्रासादातून हिंडत आहोत असे वाटत होते. बोटीतील पानगृह आणि विश्रांतीगृह ही तर पराकाष्ठेची सुंदर आणि शृंगारलेली होती. माझे तिकीट दुसऱ्या कनिष्ठ वर्गाचे होते. त्यामुळे माझी खोली सर्वात खालच्या म्हणजे डी डेकवर होती. बोटीच्या अंतर्भागात शिरताना खूपच दिशाभूल होते. त्यामुळे माझी खोली शोधून काढताना आम्हाला पुष्कळच चकरा माराव्या लागल्या. माझे सामान माझ्या खोलीत आधीच येऊन पडले होते. माझ्याखेरीज माझ्या खोलीत आणखी एकच उतारू होते आणि तेही पुण्यातील एका सुप्रसिद्ध वकिलाचे तरुण चिरंजीव होते. मराठी माणसाची सोबत मिळाल्याने साहजिकच मला आनंद झाला. संध्याकाळी सहाच्या सुमारास वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर मग तेथून सरळ बोटीवरच जावे लागते. मग पुन्हा आपल्या मंडळींना जवळ जाऊन भेटता येत नाही. आम्ही बोटीच्या डेकवर जाऊन उभे राहिलो. आम्हाला निरोप द्यावयास आलेली माणसे धक्क्यावर जमा झाली. तेथून एकमेकांशी बोलणे फार कष्टाचे असते, कारण अंतर पुष्कळच असते. म्हणून हात हलविणे किंवा नमस्कार करणे एवढ्याच अंगविक्षेपाने मनातल्या भावना परस्परांना प्रकट करता येतात. मला पोचविण्यास आलेली मित्रमंडळी शेवटची प्रेमाची सलामी देऊन निघून गेली. भोवताली पसरलेल्या सायंकाळच्या अंधुक वातावरणात शून्य दृष्टीने पाहत कठड्यापाशी किती वेळ तरी मी उभा होतो. डोके अगदी सुन्न झाले होते. विचारांची हालचाल जवळजवळ बंदच पडली होती. थोड्या वेळाने माझे लक्ष सहज दुसऱ्या एका दृश्याकडे गेले. धक्क्यावर अंधार पडू लागला होता, तरी तेथे एक तीस चाळीस माणसांचे कडे बसले होते. ती वऱ्हाडकडली शेतकरी मंडळी होती. त्यांच्या मध्यभागी एक वृद्ध मराठा गृहस्थ उभा राहून माझ्या शेजारी उभ्या असलेल्या एका एकोणवीस वीस वर्षांच्या तरुणाशी तारस्वराने बोलत होता. भाऊसाहेब, तीन गोष्टींना जपायचं बरं का, वृद्ध म्हणाला. त्यावर तरुणाने नुसती मान हलवली. कोणत्या तीन गोष्टी? म्हाताऱ्याने पुन्हा ओरडून विचारले. नीट ध्यानात ठेवा, धर्म, शील आणि प्रकृती ह्या तीन गोष्टी प्राणापलीकडे जतन करायच्या. त्या म्हाताऱ्याच्या तोंडचे ते शब्द ऐकताच मला त्याच्याविषयी एकदम आदर वाटू लागला. जुनी माणसे अडाणी असतात, भोळी असतात, पण त्यांच्या अंतःकरणाचा कळवळा दांडगा असतो. सर्व आयुष्याचे सार त्या म्हाताऱ्याने तीन शब्दात आणून ठेवले होते.
पण त्याच्या चिरंजीवांच्या डोक्यात त्याचा काही फारसा प्रकाश पडल्याचे चिन्ह मला दिसले नाही. उलट ओशाळ्या चेहऱ्याने तो माझ्याकडे पाहू लागला. त्याबरोबर म्हाताऱ्याने आपला रोख माझ्याकडे वळविला. माझी माहिती त्याला मला पोहोचविण्यास आलेल्या मित्रमंडळींकडून मिळालेली दिसली. मास्तर साहेब, आमच्या भाऊसाहेबांवर लक्ष ठेवायचं बरं का, आणि तीन गोष्टींची काळजी घ्यायची. मी ओरडून म्हणालो, त्याबद्दल तुम्ही निर्धास्त असा. अगदी अंधार पडेपर्यंत तो गृहस्थ धक्क्यावर उभा राहून आपल्या उपदेशाच्या मात्रेचे वळसे मधून मधून भाऊसाहेबांना देत होता. त्याच्या पुत्रप्रेमाच्या उत्कटतेने माझे हृदय गहिवरून आले आणि स्वतःच्या यातनेचा क्षणमात्र मला विसर पडला. अगदी जातानाही आपली तीन बोटे त्या तरुणाला पुन्हा पुन्हा दाखवीत तो वृद्ध व्याकुळ अंतःकरणाने आपल्या परिवारासह निघून गेला. धक्क्याच्या फाटकावरील कंदिलाच्या उजेडात त्याच्या पवित्र मुद्रेवर उमटलेले पुत्रवात्सल्याचे जे हृदयस्पर्शी चित्र मला पाहावयाला मिळाले ते अजूनही माझ्या स्मरणात आहे. डेकवरील तरुण नुसता मान हलवीत मुखस्तंभासारखा उभा होता. तशा विषण्णतेतही मला त्याचे हसू आले. बाहेर पाहण्यासारखे जेव्हा काही उरलेच नाही तेव्हा मी आत वळलो. बोट सकाळपर्यंत धक्क्यावरून हलणार नाही असे समजले. आमचा डेक जवळजवळ ओसच पडला होता. सर्व उतारू आपापल्या केबिनमध्ये जाऊन पडले होते. एखाद दुसरा उतारू डेकवर विमनस्कपणे फेऱ्या घालीत होता. फर्स्ट क्लासच्या डेकवर त्याच बोटीने निघालेले सुप्रसिद्ध थिऑसॉफिस्ट श्री अरुंडेल आपल्या नूतनपरिणीत हिंदू पत्नी रुक्मिणीदेवी सह शतपावली करीत होते. काही वेळ त्या उभयतांकडे मी कौतुकाने पाहिले आणि नंतर कंटाळून मी माझ्या केबिनमध्ये गेलो. त्या रात्री मला जेवायचे नव्हते म्हणून केबिनमध्ये जाताच कपडे बदलून मी माझ्या बर्थवर पडलो. मायभूमीच्या कुशीत निजण्याची ती शेवटची रात्र. गोविंदाग्रजांच्या महाराष्ट्रगीतामध्ये थोडासा बदल करून मी स्वतःशीच गुणगुणू लागलो. मंगलदेशा प्रियतम देशा आर्यांच्या देशा, प्रणाम घ्यावा शेवटचा हा श्री भारत देशा. त्या गीतस्वरात निद्रेने आपल्या रागदारीचे सूर केव्हा मिसळले ते समजलेच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता आमच्या खोलीचा गोवन स्टुअर्ड गोमेज हा चहा, बिस्किटे आणि संत्री घेऊन आत आला तेव्हा मी उठलो. काही वेळाने पोशाख चढवून मी डेकवर गेलो. बोट अद्याप धक्क्याजवळच उभी होती. साडेआठ वाजावयाच्या सुमारास एक नोकर हातात थाळी वाजवीत वाजवीत डेकवरून गेला. ती ब्रेकफास्टची सूचना होती. त्याबरोबर मी भोजनगृहात गेलो. भोजनगृहाचा एक भाग गोऱ्या उतारूंनी व्यापला होता. त्यामुळे हिंदी उतारू साहजिकच त्या भागात न जाता भोजनगृहाच्या दुसऱ्या टोकाला जवळजवळ बसले होते. बोटीच्या भोजनगृहात जेवण्याचा तो माझा पहिलाच प्रसंग होता.
पी अँड ओच्या बोटीवर खाद्यपदार्थांची इतकी रेलचेल असते की काय खावे आणि काय खाऊ नये ह्याचा उतारूंच्या डोक्यात गोंधळ उडतो. सकाळची न्याहारी उरकून आम्ही परत डेकवर येतो आहोत तोच बोट धक्का सोडून कितीतरी अंतरावर गेली होती. ती केव्हा सुटली ते आम्हाला समजलेसुद्धा नाही. सर्व उतारू ह्यावेळी डेकच्या कठड्याशी येऊन उभे राहिले. बोटीचा वेग उतारूंना जाणवत नाही, पण किनाऱ्यामधील अंतर जसजसे भराभर दुणावत जाते तसतसे आपण किती झपाट्याने चाललो आहोत ह्याची कल्पना येते. त्यावेळचा समुद्रावरील देखावा अत्यंत रमणीय होता. सूर्याच्या सोनेरी किरणात समुद्राची बिलोरी पाणभुई हळूहळू खालीवर आंदोलत होती. आकाशाच्या निळ्या पार्श्वभूमीवर किनाऱ्यालगतचा शहराचा देखावा एखाद्या रंगीत तैलचित्राप्रमाणे शोभिवंत दिसत होता. पाहता पाहता आम्ही कितीतरी दूर गेलो. आता बोटीच्या उदरातल्या यंत्राचा गडगडाट आम्हाला नीट ऐकू येऊ लागला. बोटीचा मागील पंखा वेगाने फिरू लागल्याने तेथे पाणी जोराने उसळ्या मारून दुभंगत होते. समुद्राची खोली तेथे फार नसल्याने त्या खळबळीने तळचा गाळ वर येऊन त्या गढूळ पाण्याची एक अखंड रेषाची रेषा लांबवर मागे उमटत चाललेली होती. काही वेळाने किनारा अगदी अस्पष्ट होत चालला. मुंबई विश्वविद्यालयाचे राजाबाई टॉवरचे शिखर मात्र शेवटपर्यंत दिसत होते. जणू काही परदेशी विद्याभ्यासाला जाणाऱ्या आपल्या पुत्रांना ते उंच हात करून आशीर्वादच देत होते. जमिनीचा अगदी मागमूस जेव्हा दिसेनासा झाला आणि सर्व क्षितिज पाण्यात बुडून गेले तेव्हा जो तो भानावर येऊन आजूबाजूला पाहू लागला. त्यावेळी वंदे मातरम अशी घोषणा डाव्या बाजूकडून माझ्या कानावर आली. मी तिकडे वळून पाहिले. तो एक गृहस्थ मुंबईच्या दिशेकडे तोंड करून भक्तिभावाने नमस्कार करीत होता. त्यांचा पोशाख अद्यापि हिंदीच होता. त्यांची मुद्रा आणि व्यक्तिमत्व पाहताच मला त्यांच्याबद्दल एकदम आदर वाटू लागला. मी आपण होऊन त्यांच्याशी परिचय करून घेतला. ते गुजराती असून गुजरात राष्ट्रीय विद्यापीठात गणिताचे प्राध्यापक होते. पुढील शिक्षणासाठी ते अमेरिकेला चालले होते. त्यांचे बोलणे प्रखर देशभक्तीने ओथंबलेले होते. एवढ्या वेळात बाकीचे हिंदी विद्यार्थी आमच्याभोवती जमा झाले आणि त्यांनी एकमेकांना आपला परिचय करून दिला. त्यातील बरेचसे अल्पवयस्क आणि अननुभवी होते. परदेशी जाण्याचा आनंद त्यांच्या तरुण चेहऱ्यावर चांगलाच लकाकत होता. कारवारहून आलेले एक तरुण सर्वात तेजस्वी दिसले. ते हिंदुस्थानातील I C एसच्या परीक्षेत तिसरे आले होते. पुढील अनुभवासाठी ते इंग्लंडला जात होते. त्यांचा स्वभाव विशेष नाजूक नि हळवा असल्याने स्वदेशवियोगाचा परिणाम त्यांच्यावर विशेष झालेला दिसला. त्यामुळे ते फारसे बोलण्याच्या स्थितीत नव्हते. आदल्या संध्याकाळी डेकवर मला भेटलेले वऱ्हाडी तरुण मित्र मॅट्रिकची परीक्षा पास होऊन बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला चालले होते. त्याखेरीज जमल्यास शेतकी विषयाची परीक्षा पास होऊन येण्याचा त्यांचा विचार होता.
कायदा नि शेतकी या दोन अत्यंत असदृश विषयांचा अभ्यास तुम्ही कसा काय करणार? मी त्यांना विचारले. त्यावर ते ताबडतोब म्हणाले, पण आमच्या मालकीची जमीन आहे ना, हजारो एकर वऱ्हाडात. म्हणून कोर्टात ज्यावेळी मला काम नसेल त्यावेळी मी जमिनीच्या सुधारणेकडे लक्ष देणार आहे. तेव्हा मी उजव्या गालाच्या आत जीभ चाळवीत म्हणालो, मग तुम्हाला शेतीकडे लक्ष द्यावयाला भरपूरच वेळ मिळत जाईल. माझ्या शब्दांचा गर्भित रोख त्यांच्या लक्षात न आल्याने अलबत्त असे त्यांनी ठासून उत्तर दिले. बोट सुरू होऊन दीड दोन तास झाले असतील. आता ती पूर्ण वेगात चालू लागली. प्रारंभी समुद्राच्या लाटा विशेष मोठ्या नव्हत्या, पण पुढे पुढे त्यांचे रौद्र स्वरूप प्रकट होऊ लागले. त्यामुळे जहाज मागे आणि पुढे मोठमोठे हेलकावे खाऊ लागले. त्यामुळे डेकवर उभे राहणारे नि फिरणारे उतारू आता पटापट खुर्च्यांवर आणि बाकांवर येऊन बसले. बोटीने प्रवास करणाऱ्या प्रत्येक नवख्या उतारूला बोट आपल्याला लागते की काय अशी भीती वाटत असते. स्वतःला बोट लागणार नाही अशी का कोण जाणे, मला पहिल्यापासून खात्री वाटत होती. तथापि बोटीने तांडवनृत्य करावयाला प्रारंभ करताच मला देखील फिरल्यासारखे वाटू लागले. कसली तरी चमत्कारिक अस्वस्थता शरीराच्या अंतर्भागातून रांगू लागल्याचा भास मला होऊ लागला. अर्ध्या तासाच्या आत डेकवर जीव मुठीत घेऊन कशाबशा बसलेल्या काही उतारूंमध्ये समुद्रव्याधीची लागण एकदम सुरू झाली. दोघेजण धडधडत कठड्यापाशी गेले आणि समुद्रात भडाभडा ओकू लागले. ते दृश्य पाहताच एखाद्या सांसर्गिक रोगाप्रमाणे प्रत्येकाला ओकावेसे वाटू लागले. डेकवर इतर उतारूंच्या देखत स्वतःची शोभा नको या भीतीने जो तो आपल्या केबिनकडे धावत सुटला. थोड्या वेळाने जवळजवळ सर्वच डेक ओस पडला. बोट का लागते ह्याचे कारण असे, बोट ही दोन तऱ्हेने हलत असते. पहिल्याने ती डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे हलते, त्याला रॉकिंग म्हणतात. नंतर ती पुढच्या बाजूकडे एकदम खाली बुडी मारल्यासारखी हलून मग मागल्या बाजूला कलते, त्याला पिचिंग म्हणतात. हे डोलणे आणि डुबणे लागोपाठ सुरू झाले की उतारूंच्या पोटात वर्तुळाकार घुसळण सुरू होते आणि मग त्याचा परिणाम ओकारीत होतो. या बोट लागण्याच्या व्याधीवर एकच उपाय म्हणजे एकसारखे काहीतरी खात राहायचे. पोट रिकामे म्हणून कधी राहूच द्यायचे नाही. समुद्रव्याधीचा पाय नेहमी मोकळ्या पोटावर पडतो. ह्या तंत्राचा मी पुरेपूर अवलंब केला. म्हणून प्रारंभी मला जरी थोडेसे ओकारी आल्यासारखे वाटत होते तरी दुपारचे जेवण भोजनगृहात जाऊन मी पोटभर जेव्हा जेवून आलो तेव्हा मला बरे वाटले. त्या दिवशी भोजनगृहात माझ्याखेरीज दुसरा एकही हिंदी माणूस नव्हता. इंग्रज उतारू मात्र एक जात सारे हजर होते. ते ठणकावून पीत होते आणि खात होते. आपली बोट एवढी हलते आहे हे त्यांच्या गावीही नव्हते.
दुपारी साडेचारच्या सुमारास जहाजाच्या तांडव नृत्याने आणखीनच भयानक स्वरूप धारण केले. त्याच्या प्रत्येक हेलकाव्याबरोबर हजारो साखळदंड तुटल्याचा आवाज होत होता. सतरा हजार टनेजची ती बोट त्या क्षुब्ध सागराच्या उसळणाऱ्या लाटांवर एखाद्या कागदाच्या नावेप्रमाणे झोकांड्या खात होती. बोटीचा पुढचा भाग जेव्हा एकदम खाली जाई तेव्हा ती जणू काही समुद्राच्या पाण्यात सुरकांडी मारीत आहे असे वाटे. बाहेर कुठेही आणि कोठपर्यंतही नजर टाकावी तर तेथे पर्वतप्राय लाटाच लाटा फेसांचे फुत्कार फेकीत खवळलेल्या नागिनीच्या झुंडीप्रमाणे एकमेकांच्या अंगावर चवताळून चवताळून तुटून पडताना दिसत होत्या. एका क्षणी ज्या ठिकाणी पाण्याचा अजस्त्र डोंगर उत्पन्न होई त्याच ठिकाणी दुसऱ्या क्षणी त्या डोंगराची खोलच खोल दरी झालेली दिसे. पर्वतांना जर पळता येत असते आणि टेकड्यांना जर नाचता येत असते तर तशा प्रकारचे दृश्य आपणास जमिनीवर पाहावयाला मिळाले असते. क्षितिजाच्या वर्तुळाकार कढईत उसळणारा नि उकळणारा तो विराट जलाशय बघून विश्वाची त्यात आहुती देण्यासाठी रुद्रशक्तीने ही सिद्धता तर चालविली नाही ना, असा विचार मनात आल्यावाचून राहिला नाही. जलदेवीचे ते भयानक स्वरूप पाहून अफाट छातीच्या माणसांचेही पाणी पाणी झाले असते. जन्मभर जमिनीशी जखडलेल्या आम्हा जीवजीवाणूंना सागराच्या अपरंपार सामर्थ्याची नि विस्ताराची कोठून कल्पना येणार? नौकानयनशास्त्र जेव्हा प्राथमिक अवस्थेत असेल तेव्हा नवीन नवीन देशांच्या संशोधनासाठी पाश्चात्य दर्यावर्दी मोठमोठाले सागर ओलांडून कसे गेले असतील त्याची कल्पनाही करवत नाही. चौपाटीच्या वाळवंटावर जरा लाट जोराने अंगावर सळसळत आली की हातातली भेळ भिरकावून मागे धाव घेणारे आम्ही, असलेच काहीतरी विचार त्यावेळी माझ्या डोक्यात चालले होते. पावसाळ्याच्या दिवसात सिंधू सागर अतिशयच खवळलेला असतो. हा समुद्र ओलांडायला तब्बल चार दिवस लागतात. ह्या चार दिवसात बहुतेक हिंदी उतारू महायुद्धातल्या सैनिकांप्रमाणे आपापल्या केबिनच्या खंदकांमध्ये दबा धरून बसले होते. चौथ्या दिवशी सायंकाळी समुद्राची खळबळ आणि बोटीचे तांडव एकदम ओसरू लागले. त्याबरोबर खंदकात दडून बसलेले आमचे वीर विषमज्वरातून उठल्यासारखे भकास चेहरे करून पुन्हा डेकवरून आस्ते आस्ते फिरू लागले. आज संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास बोट एडनला पोहोचेल अशी नोटीस पाचव्या दिवशी डेकच्या नोटीस बोर्डावर झळकली. ती वाचून आज आपणाला पुन्हा जमीन पाहायला मिळणार ह्या अपेक्षेने आमच्या आनंदाला पारावारच उरला नाही. अवघे चारच दिवस आम्ही बोटीवर काढले होते, पण ते चार दिवस वर्षांच्या काळ्या पाण्याच्या कैदेप्रमाणे भयंकर वाटले. जहाजाच्या मर्यादित सृष्टीत शरीराप्रमाणे मनाचाही कोंडमारा होतो. जिकडे नजर टाकावी तिकडे खाली खवळणारा समुद्र आणि वर आकाशाचा वैराण विस्तार.
सजीव सृष्टीचा लवलेशही कुठे दिसत नव्हता की भासत नव्हता. जणू काय सर्व धरणी जळबंब होऊन बुडून गेली होती. क्षितिजाच्या अस्पष्ट वर्तुळावर क्वचित एखाद्या वेळेस एखाद्या जहाजाची अंधुक कृष्णाकृती आणि तिच्यावर रेंगाळणारी धूमरेषा दिसली म्हणजे केवढा आनंद होई. वास्तविक पाहता त्या जहाजाचा नि आमचा काय संबंध? पण मानवी जीवनाच्या अस्तित्वाची ती निशाणी लांबून का होईना पण दृष्टीस पडताच लाटांच्या बंदीखान्यात हेलकावे खात पडलेल्या आम्हा उतारूंच्या हताश मनाला कसला तरी विलक्षण धीर आणि आनंद वाटल्यावाचून राहत नसे. समाप्त. नवनवीन पुस्तके ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असल्यास आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.